नमस्कार, आपण पाहत आहात AB Marathi news.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त चाकण तालुक्यातील राजगुरुनगर परिसरात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यालयाच्या वतीनं विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 8 वाजता गावातून काढण्यात आलेल्या प्रभात फेरीनं झाली. या प्रभात फेरी दरम्यान विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर आधारित घोषणा, फलक आणि प्रेरणादायी संदेश देत सामाजिक प्रबोधन केले. शिक्षणाचं महत्त्व, स्त्री पुरुष समानता आणि अंधश्रद्धा निर्मूलन याविषयी या फेरीतून प्रभावी जनजागृती करण्यात आली. या उपक्रमाचा एक भाग म्हणून विद्यार्थी व शिक्षकांनी हुतात्मा राजगुरू स्मारकास भेट दिली. यावेळी हुतात्मा राजगुरू यांच्या बलिदानास अभिवादन करण्यात आले आणि देशभक्तीपर विचार मांडण्यात आले. या कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षण व सामाजिक कार्याचा आदर्श विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात अंगीकारावा असे आवाहन केले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. ही होती चाकण तालुक्यातील राजगुरुनगरमधील बातमी. विजयकुमार जेठे, राजगुरुनगर प्रतिनिधी, AB Marathi news. धन्यवाद.